तर या प्रकरणी शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
कल्याण पूर्वेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी आणि तिची हत्या करण्याप्रकरणी एक मोठा जनक्षोभ उसळला होता. आज कल्याण गाजतंय त्या ह्याच प्रकरणामुळे. कल्याण पूर्वेमध्ये जी घटना घडली ती निंदनीय आहे. महिला वर्गातून एक जास्तीत जास्त एक आगडोंब उसळलेला आहे आणि आता माझ्यासोबत आहेत अ, शिवसेनेच्या महिला ज्या पदाधिकारी आहेत या सगळ्या, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारचं या घटनेचा निषेध करताय.
अ, निश्चितच जे काही हे चाललेलं आहे महिलांवर आणि मुलींवर अत्याचार आणि विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या वेळेला ही घटना घडते त्यावेळेला इथल्या आम्ही पदाधिकारी आणि महिला सेनेच्या महिला आघाडी म्हणून अक्षरशः आमचं रक्त सळसळतं.
आता ज्या घटना घडलेली आहे ती फार निंदनीय निंदनीय आणि हृदयद्रावक आहे. ती लहान मुलगी, तेरा वर्षाची मुलगी, तो विवाहित झालेला पुरुष आहे, त्याने अशा गोष्टी कळल्या म्हणजे झाल्या नाही पाहिजे. हे ह्या गोष्टी का घडतायत समाजामध्ये, यालाही कुठेतरी आटोपा आला पाहिजे. जे ऑनलाईन ज्या गोष्टी घडतायत.
पण या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. लहान मुलींमुळे असो की मोठ्या महिला असो, हे खूपच विचित्र होत चाललंय आणि याच्यावर कठोर कठोर म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि ते पण लवकरात लवकर झाली पाहिजे.
शिवसेनेच्या महिला वतीच्या वतीने मागणी आहे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये महिला सुरक्षित आहेत का हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे आता प्रशासन यावर कशा प्रकारे झोड घेत आहे ते पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण.
तर या हत्येचा घटनाक्रम कसा घडलेला आहे त्यावर एक नजर टाकूयात. विशालवर यापूर्वी विनयभंग, जबरी चोरी, मारहाण असे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. तर विशाल एक सराईत गुन्हेगार आहे. दोन प्रकरणात विशालला तडीपारीची शिक्षा झाली आहे. अलीकडेच तो जामिनावरती बाहेर आला आहे. विशालची यापूर्वी दोन लग्न झाली आहेत. कल्याण पूर्वेमध्ये त्याची दहशत होती. हत्येनंतर विशाल कल्याण शहरातून पळून गेला. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे तो पोहोचला. या भागात विशालची पत्नी साक्षी हिचं माहेर आहे. गवळीशी संबंधित सर्व नातेवाईकांना चौकशीसाठी मंगळवारी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडूनच विशाल बुलढाण्यामध्ये असल्याचं समोर आलंय. कोणी ओळखू नये म्हणून विशालनं दाढी काढून टाकली. पेहराव बदलून तो बाहेर पडण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्याच्यावर झडप घातली. त्याची पत्नी साक्षी हिला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे.